नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आपला बालीतला हा चौथा दिवस आहे आणि आपण आज सेंट्रल बाली बघायला निघालेलो आहोत. म्हणजे आपण बघणार आहोत बारोंग डान्स, नंतर तीर्थ अंपुल नावाचं यांचं एक, आपल्याकडे जशी गंगा तसं त्यांचं ते तीर्थ आहे ते, आणि कॉफी प्लांटेशन जमलं तर बघू, आणि मग हॉटेलवरती परत. तेव्हा चला माझ्याबरोबर. मंडळी, आम्ही आत्ता आलो आहोत सुप्रसिद्ध बारोंग डान्स हा बघायला आलेलो आहोत. हे आहे स्टेज बारोंगचं. हे जे समोर दिसतोय हा वाद्यवृंद आहे. ते बासरीवरती काहीतरी वाजवत आहेत आणि समोर ते त्याला गामलान असं म्हणतात, ते ठोका वाद्यवृंद आहे. त्यांच्या समोर जे काय आहे त्याच्यावर ठाम ठोम ठाम ठोम करून ठोकाठोकी करून एक म्युझिक निर्माण करतायत. हे बघा, या भिकार चोटांना आपल्याकडच्या अमृत वर्षिणी या रागाशी साधर्म्य आहे हे जे काय वाजवतायत त्याचं. या अप्सरा आलेत, आपल्याकडच्या भरतनाट्यम सारखं काहीतरी करतायत.
आपल्याकडे तमाशात जशी बतावणी असते तशी बतावणी चालू आहे. हे जे तुम्हाला दिसतंय हे सगळी चायनीज नववर्षाचं स्वागत आहे. हे बघा, या ज्या कमानी तुम्हाला दिसत आहेत मागे, ते सगळ्या चायनीज नववर्षाचं स्वागत आहे. मंडळी, आत्ता आम्ही आलेलो आहोत तीर्थ अंपुल, पुरा तीर्थ अंपुल म्हणजे अंपुल तीर्थ ह्या क्षेत्रापाशी. हे बघा, हा वरुण आहे, शन्नो वरुणा, वरुण तुमचं कल्याण करो. हा बघा, त्याच्या डाव्या हातामध्ये पाण्याचा घडा आहे. आपल्याकडे राजापूरची गंगा जशी आहे तसे हे तीर्थ आहे. त्यांची मान्यता अशी आहे. हा बघा, आता बरोबर दिसेल. असं म्हटलं जातं की हे अत्यंत पवित्र तीर्थ आहे बाली बेटावरसाठी आणि याच्यामध्ये आंघोळ केल्याने पाप धुतले जातात असं म्हणतात. बघूया जाऊन आपण आता. हे बघा, इथे सारोंग धारण करायचंय. सारोंग, हे बघा, सारोंग नावाचं हे वस्त्र आहे. हे वस्त्र धारण करूनच मग आतमध्ये जायचं असतं. हा बघा कसा बांधतोय, आपल्यालाही बांधायचंय. हे बघा, त्या हंडारा गेट सारखं गेट आहे इथे पण. ही एक रचनाच आहे ती, की गेट ओलांडून आतमध्ये गेलं की स्वर्ग आणि स्वर्गातल्या देवता. हे सगळं ऑफरिंगसाठी आहे, लोकां देवतांना अर्पण करण्यासाठी आहे. उदबत्ती वगैरे. हे बघा, हे इथे प्रार्थना करतायत लोक.
Foto di mana? Di situ.
हे बघा, हे ते तीर्थ अंपुल. हे लोक न्हाण्यासाठी, आंघोळीसाठी लाईन लावून आहेत इकडे. याच्यामध्ये आंघोळ केली की पाप नाहीशी होतात असं म्हणतात.
O taraftan mı? Millet buradan nasıl gidiyor o zaman?
निसर्गरम्य अशा ठिकाणी. इथल्या देवता पण मी बघितलंय, आपल्यासारख्या चकाचक दाढी गेलेल्या वगैरे अशा नाहीत, गुळगुळीत दाढी वगैरे वगैरे. हा बघा, हा कीर्तिमुख आहे. हा बघा, हा कीर्तिमुख आहे.
哎，让别人来四个照一下。
हे चकाचक दाढी केलेल्या आपल्या देवता बघितल्या. इकडच्या देवता म्हणजे सगळ्या दणदणीत आहेत एकदम. हे या बाजूने पण आहे आणि पलीकडच्या बाजूला पण आहे. हे बघा, सगळे श्रद्धाळू भक्तगण. आपण म्हणतो आपल्याकडेच अंधश्रद्धा आहेत. मगाशी तुम्हाला वरुणाचा पुतळा दाखवला, त्या वरुणाने हे निर्माण केलेलं आहे. हा हत्ती बघा केवढा आहे तो. त्या बाजूला सुद्धा आहे. हे उंचावरती कसं झाड बघा कसं छान डवरलेलं आहे ते. आणि इथे आम्ही येतोय. हे बघा, हा हा मासे बघा.
We zijn dikke naar voren. Hier is dikke naar Jakarta.
आपल्याकडे पंचनद्या ही जी संकल्पना आहे ते बघा, ह्या त्यांच्या नद्या आहेत. हा मांडूक आहे, ऋग्वेदामध्ये मांडुक्य सुक्त आहे. हा बघा, हा मांडूक आहे. हा बघा, या नद्या आहेत या बघा, तुम्हाला दिसतील समोर. बघा कशी छान आहे, जवळ घेऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा बघा मांडूक कसा दिसतोय. <laughs> मध्ये येऊ नका रे, मध्ये येऊ नका. आणि हे मासे बघा कसे तीर्थामध्ये आहेत. तो बघा, हा पोरगा त्याला खायला घालतोय. हे बघा, हा वरती तुम्हाला दिसतोय, हा प्रेसिडेंट हाऊस आहे इंडोनेशियाचं, प्रेसिडेंट पॅलेस. तरीच म्हटलं एवढी निगा वगैरे राखलेले कशी काय. हा पहा,
Место, где Индра копнул ножом и дал воду.
ही बघा, ही सरस्वती आहे. हा गदाधारी भीम आहे. हा नकुल सहदेवापैकी कोणतरी आहे. हे बघा, ही पूजा चालू आहे आतमध्ये,
On peut voir sur le côté, nous.
ही पूजा चालू आहे.
समोर त्या देवता आहेत गेटच्या पलीकडे, तिकडे माणसं आहेत, हे सगळं अर्पण करतायत ते. तेव्हा मंडळी, हे होतं पवित्र तीर्थ अंपुल. आपले गंगा किंवा प्रयाग तसं हे बाली बेटावरच्या लोकांसाठी अत्यंत पवित्र असं तीर्थक्षेत्र आहे.
Arabica coffee.
Arabica coffee,
Yes.
लुवाक कॉफी म्हणून इथे जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे आपल्याकडे जे उद मांजर असतंय, उद मांजर ज्याला कांडेचोर म्हणतात आमच्याकडे, कोंबड्या पळवतं ते, तर ते हे कॉफीचे जे हे जे बीन्स दिसत आहेत तुम्हाला, हे खातं आणि त्यातल्या ज्या बिया असतात त्याला पचत नाहीत, मग त्या विष्ठेतून टाकतं. मग हे लोक ते जमा करतात आणि फर्मेंट करून एक वेगळ्या प्रकारच्या पद्धतीनं त्याची कॉफी बनवली जाते. ती ही लुवाक कॉफी ती फर्मेंट करून बनवली जाते. त्यासाठी ही जंगलातून उद मांजर पकडून आणून इथे सोडून त्यांचं कृत्रिम पद्धतीनं पैदास केली जाते. आणि इथे हे जे कॉफी बीन्स तुम्हाला दिसत आहेत ते कॉफी बीन्स तर नॉर्मली हे बीन्स वाळवतात, नंतर ते भाजतात आणि दळून आपल्याला कॉफी देतात. पण इथे ते सिवेट म्हणतात त्याला, सिवेट. ते सिवेट जातीचे जे प्राणी आहेत ते प्राणी, हे बघा कशी कॉफी लागली. सिवेट जातीचे जे प्राणी आहेत म्हणजे आपल्याकडचं उदमांजर, ते हे कॉफी बीन्स खातात आणि त्याच्या बिया त्यांच्या विष्ठेतनं बाहेर पडतात आणि त्याची कॉफी इथून तयार केली जाते.
You can see the animal there.
हे बघा, हे ते उद मांजर आपल्याकडचं,
This is the luwak.
याला लुवाक म्हणतात. हे ते कॉफी बीन्स खातं ते. मंडळी, मी आलोय सानूर बीच वरती. आता ओहोटी लागलेली आहे, त्यामुळे बघा समुद्र तिकडे लांब आहे गेलेला. कालवं बिलवं पकडणारे लोक फिरतायत आतमध्ये, ऑयस्टर्स वगैरे जमा करणारे, ते काय घरी निवा मासेमारी करणारे तिकडे आहेत. काय बघा कसा सुंदर समुद्र किनारा आहे, छान.
लहान मुलांना खेळण्यासाठी छान किनारा आहे. माझ्या हॉटेलपासून फक्त तीनशे मीटरवरती आहे. तेव्हा मंडळी, आपली बाली बेटांची सहल ही आज संपुष्टात येणार आहे. उद्या मी एक दिवस विश्रांतीचा ठेवलाय आणि परवा एअर इंडियाच्या फ्लाईटनी मी मुंबईला येणार आहे. मंडळी, बाली बेटावरती फिरताना एक जाणवलं ते म्हणजे गोवा आपलं किंवा वेंगुर्ला आणि जे आसपास जे समुद्रकिनारा वगैरे आहे ते, किंवा गुहागर आणि हेदवी वगैरे जो आपला आरे वारे वगैरे हा जो कोस्टल रोड आहे, तर त्याच्याशी हे बरंच साधर्म्य राखणारं आहे. अगदी छोटे रस्ते, नॅरो म्हणजे एकदम अरुंद रस्ते, आणि पण रस्ते चांगले आहेत. मध्ये एखाद दोन ठिकाणी खड्डे असतील ते सोडून द्या, पण एकंदरीत हेल्पफुल नेचरचे लोक आणि महागाई ती काय असते सगळीकडेच असते, सगळ्या बीच बीचवरती महागाई असते आणि त्यामुळे तसं काही फारसं हे नाही. आपण काटकसरीने राहिलं तर व्यवस्थित आपल्याला राहता येतं. हे मगाशी मी तुम्हाला रूम दाखवली माझी, तर ती रूम फक्त तेवीसशे रुपयात पडलेली आहे. तेवीसशे रुपये दिवस अशी ती रूम मला मिळालेली आहे. सानूर स्पोर्ट इथून ॲक्च्युअल माझा नुसा पेनिडाचा उद्या प्रोग्राम होता, पण त्याला मला कोणी पार्टनरच मिळाला नाही टॅक्सीसाठी आणि एकंदरीतच फिरण्यासाठी, तर त्यामुळे तो चोवीस लाख रुपये म्हणजे खूपच झाले, म्हणजे जवळपास आपल्याकडेच तेरा चौदा हजार रुपये. तर ते एका दिवसासाठी एवढे पैसे खर्च करणं मला स्वतःला पटेना कोकणस्थी मनाला <laughs> आणि त्यामुळे मी ते कॅन्सल केलंय. मी आता उद्या हॉटेलवरच विश्रांती घेणार आहे आणि परवा मुंबईकडे येणार आहे. तेव्हा मी हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तुम्हाला ही माझी टूर म्हणजे ही ट्रिप माझी व्हिएतनाम, कंबोडिया, अंकोरवट आणि बाली ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. वाट पाहतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, <laughs> सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सबस्क्राईब करत नाही तुम्ही, हे फार वाईट आहे. माझे व्हिडिओ बघतात लोक पण सबस्क्राईब करत नाहीत, तेव्हा प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.